नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे अ, बार्शी रोडला खर्डेकर अ, बार्शी रोडला खाडगाव रोड जो आहे तिथं कपिल नगरमध्ये मिक्स एरिया आहे. अ, सर्व जाती धर्मातील लोक एकत्र राहतात असा मिक्स एरिया आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे फक्त पंचवीस लाखामध्ये पंधरा बाय पन्नास साडेसातशे स्क्वेअर फूट साईज असलेलं चार रूमचं घर विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये तीन रूम ह्या पत्र्याचे आहेत आणि एक रूम ही स्लॅबची रूम आहे. संडास बाथरूमची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये आहे आणि नळाची देखील त्या ठिकाणी व्यवस्था आहे. तर मित्रांनो, ज्यांचं कोणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा, कारण लातूर सिटीमध्ये एवढ्या कमी किमतीमध्ये घर अवेलेबल नाही. आणि ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे घर दाखवण्यात येईल. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून रजिस्ट्रेशन करू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आपल्याकडे अ, खाडगाव रोड कपिल नगरमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. सातपाणी आहे. या ठिकाणी पत्र्याची एक रूम आहे, बघू शकता तुम्ही. पत्र्याच्या तीन रूम आहेत आणि स्लॅबची लोड बेरिंगची एक रूम आहे. ही एक रूम पाहिली आपण सुरुवातीची. हे दुसरी रूम आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. फक्त पंचवीस लाखामध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी रूम पाहू शकताय. या ठिकाणी हे किचन आहे. हे किचन, हॉल, बेड, तीन रूम आहेत आणि याच्या देखील पाठीमागे हे टॉयलेट बाथरूम आहे आणि याला लागून एक हे स्लॅबची रूम आहे. मित्रांनो, अतिशय कमी बजेटमध्ये योग्य अशी प्रॉपर्टी आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये आहे. सातपाणी येणे आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur property adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या लातूर प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.